सर्वांना नमस्कार. आज आपण जमलेलो आहोत ग्रामपंचायत सावरगाव हडप, तालुका जिल्हा जालना येथे. आपण बघत आहोत की या ग्रामपंचायतीने छानसा असा उपक्रम दररोज सामूहिक राष्ट्रगीत घेण्याचा सुरू केलेला आहे. आपण बघतो तिथे फार मोठ्या संख्येने इथे गावकरी जमलेले आहेत. आपण या सामूहिक राष्ट्रगीताच्या कार्यक्रमाविषयी येथील गावकऱ्यांचं काय मनोगत आहे ते बघणार आहोत. तर नमस्कार काका, हा जो ग्रामपंचायतीने एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केलेला आहे, याविषयी आपण काय म्हणू शकता? गावाला काय संदेश देऊ शकता?
नमस्कार ताई, मी एकनाथ वामनराव काटकर माझं मनोगत व्यक्त करतो की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत सावरगाव हडप ग्रामपंचायत यांनी हा चांगला उपक्रम राबविलेला आहे. याच्यामधून हा उपक्रमामधून लोकांना दिशा मिळते. सर्व भावना आता सांगितलं की देश राष्ट्रभक्त देशभक्त सगळेच आहे, पण हा उपक्रम राबविल्यामुळं प्रत्येकाच्या हृदयामध्ये एक असा जिव्हाळा निर्माण झाला की आपण तरी काहीतरी देशाची सेवा करावा, राष्ट्रगीताचा आपल्याकडून आदर घडावा, देशभक्ती आपल्याकडून घडावं, हे बरेच करीत आहे. पण आता हा उपक्रम राबविल्यामुळं सगळ्याच्या लक्षात आलं की आपणसुद्धा या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि ईश्वर सगळ्या रहिवाशांना, ग्रामस्थांना अशी बुद्धी देवो की त्यांच्या मनात जो देशाविषयी राष्ट्राविषयी जो अभिमान आहे ते सगळ्याच्या चरणी वृद्धिंगत हो, एवढी ईश्वरचरणी प्रार्थना.
चला, धन्यवाद काका. सर्वांचे खूप खूप आभार. सगळेजण इथे आलेत आणि याही पुढे आपण आपल्या ग्रामपंचायतीसाठी न म्हणता आपल्या गावासाठी जेव्हा जेव्हा ग्रामपंचायत गावकरी सगळे हाक देतील तेव्हा सर्वांनी असंच सहकार्य ग्रामपंचायतला करावं. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.